विजय जाधव आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझा अनुभव असा आहे, मन एवढं उद्विग्न झालं होतं की मी करेल की नाही पारायण असं वाटत होतं. माझ्या सुनेला अ, अडीच वर्षानंतर अ, आता दिवस राहिलेले आहेत, तर अ, खूप दवाखाने आम्ही केले. तर ती म्हटली माझी इच्छा आहे पा पारायण करायची. तर म्हटलं तू कशी बसणार, तुझी अशी परिस्थिती आहे म्हटलं. तर म्हटलं मी करेन. आणि अ, चारच दिवस झाले ते आमचं दोघीचं बोलणं होऊन, एखाद्या मंदिरात कुठं पारायण वगैरे असेल तर तुम्ही मम्मी चौकशी करा. तर मी म्हटलं च ठीक आहे. मग आदल्या दिवशी रात्री गुरुवारी मला सारखं वाटायला लागलं की स्वामीच्या मंदिरात जावं. तर मुलगा म्हटलं साडेनऊ झालेत, आता मंदिर बंद झालं असेल, नको जाऊ मम्मी. नाही म्हटलं मी दरवाजाच्या बाहेर जाऊन नमस्कार करून येते. आले तर सगळे होते, गर्दी होती, जपमाळ करत होते. मग मी जपमाळ केली आणि निघाले. तर मला जाताना बायका म्हणाले की उद्या इथं पारायण चालू आहे. मग म्हटलं मी मग उद्यापासून येते. माझं नाव बिव दिलं आणि अनुभव आला असा की मी द-, दुस-, मला रोज घरातलं आवरून यायला देवपूजा झाल्याशिवाय बाहेर पडू शकत नाही मी, कारण माझ्याशिवाय कुणी करत नाही घरात. त्यामुळे सगळं आवरून आले तर पाच मिनिटं वेळ झाला तर माझ्या जागेवर शेजारच्या ताई म्हटल्या, स्वान येऊन तुमचा ग्रंथ उघडत होतं, कापड त्यानं उघडलं. एवढं मला ऐकायला डोळे भरून आले. म्हटलं स्वामींची प्रत्यक्ष कृपा आपल्या पाठीशी दत्ताचं आहे. मा फोटो आहे माझ्या घरी, रोज मी स्वामींची पूजा करते, पण ते सदैव पाठीशी आहेत, पावलं पावली असं मला जाणवतं आणि काही त्रास होत नाही. आता माझे गुडघे दुखत होते, म्हटलं कसे बसणार, पण माझे गुडघे दुखायचे बंद झाले. सगळी कामं मी घरी जाऊन करू शकते. माझं ब्युटी पार्लर आहे, मी कंटिन्यू उभा असते दिवसभर, पण स्वामींच्या कृपेमुळे हे सगळं मी शक्य करू शकते.